हे सगळं घडतंय आणि त्याला इतरही काही गोष्टी कारणीभूत आहेत. मुळात पवार आणि फडणवीस यांच्यात संबंध सुधारल्याची चर्चा अचानक सुरू झालेली नाही. पवार मविआ सोडून भाजपा सोबत जाणार या चर्चेचा तो पुढचा भाग आहे. पवारांच्या आमदारांना सत्तेत जायचंय, काहीही करून पवारांच्या आमदारांना सत्तेत जायचंय, तेव्हा Sharad Pawar त्यासाठी मविआ सोडून भाजपाच्या सोबत जातील अशी अवाई उठवण्यात आली आहे आणि त्याला स्वतः पवारांनी दुजोरा दिलाय. म्हणूनच चर्चा जास्त जोरात सुरू झाली आहे की पवार आता भाजप सोबत जाणारच. मात्र त्यामुळे मविआत कुणीतरी अस्वस्थ झालंय. ओळखा पाहू कोण असेल अस्वस्थ झालेलं? एकाच वेळेला Sharad Pawar आणि Uddhav Thackeray या दोन्ही नेत्यांना सांभाळण्याचं कसब संजय राऊत लीलया पार पाडत असतात. पण आता जर समजा सत्तेसाठी भाजपा सोबत जाण्याचा निर्णय पवार घेत असतील तर स्वाभाविकरित्या अस्वस्थ होणाऱ्यांच्या यादीत सगळ्यात पहिलं नाव हे संजय राऊतांचं असेल.
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?
उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेल्या संजय राऊतांनी पण एकाच वक्तव्यामध्ये अनेक टोमणे मारायची जणू काही कला आत्मसात केलेली दिसतीये. त्यांनी एका फटक्यामध्ये भाजपाला गटार, त्याच्यानंतर डबकं, त्याच्यानंतर महासागर, महासागरात उसळलेल्या लाटा अशा विविध टोमण्यांनी भरून टाकलं. पण हे सगळं राऊत का करतायत आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीत काय होतोय ते आपण आधी लक्षात घेऊ.
Shiv Sena नेते माननीय संजयजी राऊत साहेब सातत्याने राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षावर, त्याचबरोबर आमच्या नेत्यांच्या संदर्भात सातत्याने टीका टिप्पणी करतात किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतात. मुळातच राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे नेते आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब खंबीर आहेत. त्यांना या संदर्भात आपला पक्ष नेमका कसा विस्तार करायचा, त्या पक्षासंदर्भात काय धोरण ठरवायचं याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे. अशा प्रकारचे जाहीरपणाने सातत्याने स्टेटमेंट करून या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम माननीय राऊत साहेबांनी करू नये.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सत्य मात्र कायम टिकून आहे, ते म्हणजे पवार आणि ठाकरेंनी राजकारणात स्वतःचा स्वार्थ हा सर्वोपरी ठेवलाय आणि म्हणूनच स्वार्थापोटी एकत्र असलेल्या मवियामध्ये आता मात्र एकटे पडण्याची भीती ठाकरेंनाच वाटू लागली आहे. ही भीती ठाकरेंच्या बाबतीमध्ये दिवसेंदिवस इतकी वक्तव्य करून ज्या पद्धतीनं समोर येते त्या पद्धतीनं त्याची चिंता सुद्धा स्पष्टपणे जाणवतीये.
Sharad Pawar आणि अजित पवारांचे गट एकत्र येणे किंवा सुप्रिया सुळेंनी केंद्रात मंत्री होणे, शरद पवारांचा गट राज्यातल्या सत्तेत सहभागी होणे, हा केवळ संजय राऊतांचं वक्तव्याला महत्त्व द्यावं इतका छोटा विषय नाहीये. भारतीय जनता पक्षाकडून आणि एकूणच राजकारणाच्या दृष्टीनं एक खूप मोठी डेव्हलपमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. त्या संदर्भात पडद्याआड जे काही सुरू आहे, पडद्याच्या बाहेर ज्या पद्धतीची वक्तव्य केले जातात, त्याच्यात सिग्नल दिले जात आहेत, एकमेकांना संकेत दिले जात आहेत की आम्ही एकत्र येतो अशा पद्धतीचा. शरद पवारांच्या गटातले खासदार विशेषतः त्या बाबतीत खूप आग्रह आहेत, कारण त्यांचे जे आठ खासदार जे आहेत निवडून आलेले महाराष्ट्रातले, तर त्यातले बहुतेक सगळेजण, एक सुप्रिया सुळेंचा आणि अमोल कोल्हेंचा जर अपवाद सोडला तर बहुतेक सगळ्या खासदारांचं म्हणणं असं आहे की आपल्याला पुढच्या निवडणुकीला सामोरं जाताना अडचण होऊ नये आणि आपल्या भागातला आपल्या मतदारसंघाचा विकास आणि बाकी बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. अजित पवारांची जी एक इमेज आहे एकूण एक डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने, ते पण त्यासाठी कारणीभूत आहे आणि त्यामुळे खूप प्रेशर आहे.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.